तुम्ही कधी रात्री बिछाण्यावर झोपताना विचार केला आहे का? सगळं ठीक कधी होईल? माझं भवितव्य काय आहे? देव माझं ऐकतोय का? स्तोत्र 4 मध्ये दावीद अशाच एका रात्रीचं वर्णन करतो, जिथे चारही बाजूंनी आरोप, खोटेपणा, तणाव, भीती आणि अनिश्चितता आहे. पण त्याच्या आत एक खोल शांती आहे. कसं? कारण तो जाणत होता, माझं ऐकणारा देव रात्रीसुद्धा जागा असतो. आज आपण हा अध्याय फक्त वाचणार नाही, तर त्यातील शांती आणि देवाची उपस्थिती अनुभवणार आहोत. लोक दावीदवर आरोप करत होते, त्याची प्रतिष्ठा कमी करण्याचा प्रयत्न करत होते. त्याच्या मनात तणाव होता, पण भीती नव्हती. स्तोत्र 4 आपल्याला शिकवतो, जर तुमची शांती देवाकडून मिळत असेल तर कठीण परिस्थिती ती हिरावून घेऊ शकत नाही. वचन 1. माझ्या चांगल्या देवा, मी तुझी प्रार्थना करीन तेव्हा मला उत्तर दे. माझी प्रार्थना ऐक आणि माझ्याशी दयाळू अंतःकरणाने वाग. मला माझ्या संकटांपासून थोडी तरी मुक्ती दे. दावीद म्हणतो, तू मला आधीही सोडवलंस, आजही सोडवशील. म्हणजे जर देवाने तुम्हाला पूर्वी संकटातून बाहेर काढलं असेल तर आजचं संकट काहीही मोठं नाही. ही भीतीची नव्हे, विश्वासाची प्रार्थना आहे. वचन 2. लोको, तुम्ही आणखी किती काळ माझ्याविषयी वाईट बोलत राहणार आहात? तुम्ही माझ्याबद्दल सांगण्यासाठी नवीन काहीतरी खोटे नाटे शोधत असता आणि माझ्याविषयी तसले खोटे सांगणे तुम्हाला आवडते. लोक तुमच्या मागे खोटं पसरवतील, तुमची प्रतिमा खराब करण्याचा प्रयत्न करतील. पण देव विचारतो, किती दिवस खोट्या गोष्टींचा पाठलाग करणार? जेव्हा कोणत्याही कारणाशिवाय तुमचा स्वभाव चरित्र खराब केलं जातं, हे वचन त्या वेदनेला समजतं. वचन 3. परमेश्वर आपल्या चांगल्या माणसांचे ऐकतो हे तुम्हाला माहीत आहे, म्हणून मी जेव्हा जेव्हा त्याची प्रार्थना करतो तेव्हा तेव्हा तो माझे ऐकतो. येथे एक सामर्थ्यवान सत्य आहे. तू हाक मारतोस, देव तत्काळ ऐकतो. तो व्यस्त नसतो, तो थकलेला नसतो, तो उशीर करत नाही, तो ऐकतो. वचन 4. जर तुम्हाला कसला त्रास होत असेल तर तुम्ही रागवा, पण पाप करू नका. तुम्ही झोपायच्या वेळी त्या गोष्टीचा विचार करा आणि शांत पडून राहा.
हे रात्रीसाठी देवाचं मार्गदर्शन आहे. पाप करू नका. तणाव आहे. रात्री आपल्या मनाशी बोला, पण शांतपणे. कोणी तुमच्या विरुद्ध आहे? बदला घेऊ नका, शांत राहा. हे वचन भावनिक शिस्त, इमोशनल डिसिप्लिन शिकवतं. वचन 5. देवाला चांगल्या गोष्टीचे होमार्पण करा आणि परमेश्वरावर विश्वास ठेवा. दावीद म्हणतो, स्थिती बदलव किंवा न बदलव, माझा विश्वास बदलणार नाही. आज जग म्हणतं, प्रथम परिणाम दाखवा, मग विश्वास ठेवू. पण देव म्हणतो, प्रथम विश्वास ठेवा, मग परिणाम स्वतः येतील. वचन 6. बरेच लोक म्हणतात, आम्हाला देवाचा चांगुलपणा कोण दाखवेल? परमेश्वरा, आम्हाला तुझे तेजस्वी मुख पाहू दे. जग विचारतं, मदत कोण करणार? पण दावीद म्हणतो, यहोवा आपला प्रकाश माझ्यावर चमकवेल. हे वचन घबराट आणि चिंता, अँझायटी दूर करतं. वचन 7. परमेश्वरा, तू मला खूप सुखी केलेस. सुगीच्या दिवसात जेव्हा धनधान्याची आणि द्राक्षारसाची समृद्धी असते तेव्हा मला जितका आनंद होतो त्यापेक्षा मी आता अधिक आनंदी आहे. जगाची आनंद वस्तूंमध्ये आहे, पण दावीदचा आनंद देवात आहे. आणि हा आनंद इतका खोल आहे की भौतिक आशीर्वादही त्याला मागे टाकू शकत नाही. वचन 8. मी अंथरुणावर पडतो आणि अगदी समाधानात झोपतो का? कारण परमेश्वरा, तू मला सुरक्षित ठेवून झोपवतोस. हे संपूर्ण अध्यायाचं केंद्रबिंदू आहे. देव देतो ती शांती जगातील काहीही देऊ शकत नाही. दावीद युद्धात असतानाही गाढ झोपतो, कारण त्याची सुरक्षितता परिस्थितीत नव्हे, देवावरच्या विश्वासात होती. आज हे वचन तुम्हाला सांगतं, जेव्हा तुम्ही झोपता, देव जागत असतो. जर आज तुमचं मन अस्वस्थ, बेचैन किंवा चिंताग्रस्त असेल, लक्षात ठेवा, यहोवा तुमची शांती आहे. जर हा संदेश तुम्हाला आशीर्वाद वाटला असेल तर तो दुसऱ्यांपर्यंत पोहोचू द्या.